ग्रंथांशी मैत्री म्हणजे विचारांची आराधना. निर्भेळ विचार म्हणजे आत्मविश्वास. बुद्धीची उपासना हीच भक्ती. भक्तीने कृती हीच संस्कृती. मित्रांनो, आज आपण व.पु. काळे यांच्या वपुर्झा या अप्रतिम कलाकृतीचा आस्वाद घेणार आहोत. वपु म्हणजे लेखक, कथाकथनकार, आर्किटेक्ट, व्हायोलीन वादक, हार्मोनियम वादक, उत्तम रसिक आणि उत्तम फोटोग्राफर, अष्टपैलू व्यक्तिमत्व. वपु म्हणजे मनाने सुंदर असणाऱ्या माणसांचे चाहते. काही हौशी घरांमध्ये ड्रेसिंग टेबलवर निरनिराळ्या अत्तराच्या बाटल्या असतात. जसा मूड असेल तसं अत्तर वापरायचं किंवा जसा मूड व्हावासा वाटत असेल तसं अत्तर निवडायचं. हे पुस्तक असंच वाचायचं. हवं ते पान आपापल्या मूडनुसार उघडायचं आणि त्या सुगंधाने भारून जायचं.